शरद पवार यांनी विधानसभेची जोरदार तयारी चालवलेली आहे आणि त्या अनुषंगाने ते पश्चिम महाराष्ट्र पिंजून काढताना आपणास पाहावयास मिळत आहे. आत्ताच भाजपचे बडे नेते देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी समरजितसिंहघाटगे यांचा कागलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश झालेला आपणास पाहावयास मिळत आहे. आणि असे अनेक पक्षप्रवेश जे भाजपमधले जे दिग्गज नेते आहेत त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश होणार आहे अशा बातम्या येत आहेत आणि पुढील काळामध्ये या सर्व गोष्टी घडताना आपणास पाहावयास मिळणार आहे. तर या सर्व गोष्टीमुळे भाजपा एक प्रकारे डॅमेज झालेली आहे आणि शरद पवारांनी हे डॅमेज घडवून आणलेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टींची सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. तर आणि आपण पाहताय यूट्यूब चॅनेल Halkallol Rajkarnacha. Sharad Pawar यांनी अनेक बडे मासे गळाला लावण्याचे प्रयत्न पश्चिम महाराष्ट्रामध्ये चालवले आहेत. आत्ताच सांगितल्याप्रमाणे समरजितसिंहघाटगे यांचा पक्षप्रवेश असेल. त्यानंतर दुसरी अशी चर्चा आहे की सातारा जिल्ह्यातील वाई या मतदारसंघामध्ये मदन भोसले यांना ताकद द्यायचं काम त्यांनी चालवलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढ्यामध्ये त्यांनी रणजितसिंह मोहिते पाटील मोहिते पा पाटील जे मोठं घराणं आहे, मोठं प्रस्थ आहे, त्यांना त्यांनी ताकद द्यायचं काम चालवलं आहे. नगर जिल्ह्यातील कोपरगावमध्ये त्यांनी विवेक कोल्हे या तरुण सहकार्याला, जो आता सध्या भाजपमध्ये आहे, त्यांना त्यांनी ताकद देण्याचं काम चालवलं आहे. त्याचनंतर बाबा राव आत्राम यांची जी कन्या आहे विदर्भामधून, तिला देखील त्यांनी आपल्या पक्षामध्ये एक तिकीट देण्याची, उमेदवारी देण्याची जोरदार तयारी चालवली आहे. कालच आपण पाहिलं की अजित पवार म्हटले की घराघरामध्ये फूट पडणे ही गोष्ट चांगली नाही आणि ती घडता कामा नये, ती चूक मी केली आहे. म्हणजे एक प्रकारे अजित पवारांनी ही जी त्यांच्याकडून झालेली चूक आहे ती मान्य केलेली आहे. पण शरद पवार अशा प्रकारे जे अनेक नेते आहेत त्यांना ते ताकद देण्याचं काम करत आहेत आणि बीजेपीला ही बीजेपीसाठी सर्वात मोठी धोक्याची घंटा मानली जात आहे. एकेकाळी बीजेपीमध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये इन्कमिंग होत होतं, परंतु आज मितीला अनेक दिग्गज नेते हे बीजेपी मधून बाहेर पडताना आपल्याला दिसत आहेत. मग ते इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील असतील, हे असे बडे दिग्गज नेते बीजेपी मधून जाण्याची एक तयारी करत आहेत. म्हणजेच काय, तर मोठ्या प्रमाणामध्ये आउटगोईंग होताना आपल्याला दिसत आहे आणि याच आउटगोईंगच्या माध्यमातून एक नरेटिव्ह सेट होत आहे की बीजेपी हा जो आपण पूर्वी म्हणत होतो की विकास काम करणारा पक्ष आहे, विकासाचा अजेंडा घेऊन चालणारा पक्ष आहे, हे सगळं या गोष्टीमधून आपल्याला हे होताना दिसत आहे. तर या ज्या इन्कमिंग अनेक नेत्यांचं होत आहे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भाजपमधून, आणि या सगळ्याला शरद पवार यांनी म्हणजे शरद पवारच मुख्यतः या सगळ्या गोष्टीसाठी जबाबदार आहे. त्यांनी भाजपला खूप मोठे धक्के द्यायचं काम चालवलं आहे आणि भाजपला पुरतं डॅमेज करायचं काम त्यांनी चालवलेलं आहे. दुसरं आणखीन महत्वाचं कारण म्हणजे भाजपाने अजित पवारांना काही कारण नसताना सोबत जे घेतलं, सोबत घेऊन त्यांनी केलेली सर्वात मोठी घोडचूक आहे. आर एस एसने देखील त्यांच्या मुखपत्रामधून, ऑर्गनायझरमधून सांगितलं की अनावश्यक राजकारण देवेंद्र फडणवीसांनी केलं, बी अजित पवारांना सोबत घ्यायची काही एक गरज नसताना त्यांनी सोबत घेतलं. यामधून काय झालंय की लोकांमध्ये जो फोडातोडीचं राजकारण देवेंद्र फडणवीसांनी केलं, ही गोष्ट लोकांना अजिबात पडलेली नाहीये. सर्वप्रथम त्यांनी एकनाथ शिंदेंना घेतलं, ठीक आहे, एकनाथ शिंदेंना घेतलं, त्यामधून सरकार स्थापन केलं, सत्ता स्थापनेसाठी ती केलेली खेळी होती, तिथपर्यंत एक गोष्ट मान्य होती. परंतु त्यानंतर अजित पवारांना सोबत घेऊन त्यांना उपमुख्यमंत्री पद देऊन आणखीन सत्तेतला त्यांना वाटा देऊन जे काही राजकारण त्यांनी केलं ते मुळात त्यांच्या स्वपक्षीयांनाच पटलेलं नाहीये. अजित पवारांना घेतल्यामुळे त्यांचीच जी मंडळी आहे ती अस्वस्थ झालेली आपणास पाहावयास मिळत आहे. उघड उघड उघडपणे एकनाथ शिंदे गटातील नेते असतील किंवा भाजपामधील नेते असतील ते त्यांच्यावरती अजित पवार गटातल्या नेत्यांवरती टीका करतात. आत्ताच तानाजी सावंतांनी म्हटलं की आम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतो, परंतु बाहेर आल्यानंतर आम्हाला उलट्या होतात. अशा प्रकारची विधानं होऊ लागलेली आहेत. म्हणजे अजित पवारांना सोबत घेणं ही सर्वात मोठी चूक मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांनी केलेली आहे आणि त्याची काही आवश्यकता नसताना त्यांनी केली आहे, हे सर्वात मोठं गोष्ट आहे. याचं दुसरं मी कारण सांगतो. दोन हजार चौदा साली भाजपा स्वतंत्र लढली होती तर त्यांच्या एकशे बावीस जागा निवडून आणल्या होत्या. दोन हजार एकोणीस साली ते महायुती म्हणून युतीमध्ये लढले, शिवसेनेला काही जागा त्यांनी दिल्या आणि बीजेपीने भाजपाने काही जागा लढवल्या. त्याच्यामध्ये एकशे बावीस वरून ते आले एकशे पाच वरती. आज मितीला दोन हजार चोवीस मध्ये जर तीन पक्ष एकत्र लढणार असतील तर साहजिकच त्यांच्या वाट्याला येणाऱ्या जागांची संख्या ही कमी झालेली असेल. जागाच जर तुम्ही कमी लढवल्या तर त्यामधून येणारा जो रिझल्ट आहे किंवा लागणारा निकाल आहे त्याच्यामध्ये साहजिकच तुमच्या जागा कमी होणार आहे.
आणि अँटी इन्कम्बन्सी एवढी वाढलेली आहे, भाजपवरती एवढ्या प्रकारे नाराजी लोकांची अनेक प्रकरणांमुळे, जसं हे मालवणचं प्रकरण असेल, बदलापूरचं प्रकरण असेल, या सर्व गोष्टी आहेत, याच्यामुळे एवढी लोक प्रचंड प्रमाणात नाराज आहेत की आज मी तिला जे सर्वे येत आहेत त्या सर्वेमध्ये असं दिसतंय की त्यांना केवळ साठ आणि सत्तरच जागा मिळते. म्हणजे ही हे एक सर्वात महत्वाचं भाजपा डॅमेज होण्याचं हे दुसरं महत्वाचं कारण आहे. तिसरी महत्वाची गोष्ट अशी आहे भाजपा डॅमेज होण्याची की जे सत्तेतले वाटेकरी आहेत, एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, ज्या नवनवीन योजना ते लोक ते ही जी मंडळी राबवत आहेत तर या योजनांचं श्रेय ते घेताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. म्हणजे जसं काय की आज मी तिला एकनाथ शिंदे हे सगळ्यात फ्रंट फुटवर आहेत, अजित पवार आणि भाजपा त्या मानाने बॅकफुटवर आपल्याला पाहण्या पाहावयास मिळत आहे. त्यातही अजित पवारांनी देखील हे लाडकी बहीण योजना वगैरे किंवा एकनाथ शिंदेंनी देखील या योजनांचं मोठ्या प्रमाणात श्रेय घेतलं आहे. हे विकास कामं जी काही घडली या अडीच वर्षाच्या काळामध्ये ती या दोन पक्षांनीच केली. बीजेपीने फार काही केलेलं नाहीये. उलट बीजेपीला एक प्रकारे टीकेला सामोरं जावं लागत आहे. तर त्यांनी जे पक्ष फोडायचं जे राजकारण केलं आणि म्हणजे सांगायचा मतीचा अर्थ काय, तर ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, त्याचा फायदा हे एकनाथ शिंदे, अजित पवार घेत आहेत आणि जी टीका होते, जी प्रकरणं यांना भोवत आहेत, त्या प्रकरणांचा जो टीकेचे मानकरी हे भाजपा होत आहे. त्यामुळेच की काय या सगळ्या एकंदरीत गोष्टीचा भाजपच्या वरिष्ठ लोकांनी सगळा एक अंदाज घेऊन पुन्हा एकदा त्यांनी देवेंद्र फडणवीसांना एक पाऊल पाठीमागे घेण्यास सांगितलं आहे आणि त्यांनी नितीन गडकरी यांची महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एंट्री केलेली आपणास पाहावयास मिळत आहे. याचंच कारण असं आहे की त्यांना देवेंद्र फडणवीस असेल किंवा आजचं जे भाजपा आहे, भाजपाचं जे एकंदरीत जी कोअर कमिटी आहे महाराष्ट्रातली, त्याच्यावरती त्यांना विश्वास राहिलेला नाहीये. त्यांना असं वाटतंय की यांच्या मार्गदर्शनाखाली जर निवडणुका लढवल्या गेल्या तर आपल्याला विजय मिळवणं हे अशक्य होणार आहे. त्या म्हणून त्यांनी त्यांचा हुकमी एक्का असणारा जो केंद्राच्या केंद्र राजकारणामध्ये सक्रिय असणारा जो व्यक्ती आहे नितीन गडकरी, जे स्वच्छ प्रतिमेचे आणि स्वच्छ चारित्र्याचे, राजकारण विरहित काम करणारी जी व्यक्ती आहे त्यांना ते महाराष्ट्रामध्ये आणू पाहत आहे. हे देखील भाजपा एक प्रकारे म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी बॅकफुटवर येणं, नितीन गडकरींनी पुढे जाणं, हे देखील एक प्रकारे डॅमेज होण्याचं एक कारण आपण म्हणू शकतो. तर मला सांगायचं आहे काय, तर ह्या ज्या काही आखण्या केलेल्या आहेत या कोणी केल्या असतील तर शरद पवारांनी. आज मितीला आपण पाहतोय काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल किंवा शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सगळ्यांची जी रणनीती आखताना आपल्याला दिस त्या रणनीतीमध्ये अग्रेसर असं कोण असेल तर ते शरदचंद्र पवार आहेत. त्यांनीच एक एक डाव टाकून विरोधकांना, प्रस्थापितांना, त्यातल्या त्यात भाजपला त्यांनी डॅमेज केलेलं आहे आणि निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांचा कंडका पाडलेला आपल्यालाच पाहावयास मिळत आहे. तर आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे जरूर कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. नमस्कार.